हॅलो, नमस्कार. Mi Amruta आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ हा तुळशीशी संबंधित असणार आहे. तुळशीचं काय महत्त्व आहे, तुळस घरात असल्यामुळं घरावर काय परिणाम होतो किंवा घरावर येणारी संकटं तुळस स्वतःवर कशी काय घेते, हिंदू संस्कृतीमध्ये तुळशीला इतकं पवित्र का मानलं गेलं, ह्या बाबतीतले बरेचसे व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केलेत. पण आजच्या व्हिडिओचा विषय असणार आहे की तुम्ही तुळशीला पाणी अर्पण करताना जर का या मंत्राचं उच्चारण केलं तर घरामधले कलह मिटतील आणि तसंच लक्ष्मीही तुमच्या घराकडे आकर्षित होईल, अर्थातच खिशातील तंगी दूर होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशीला अतिशय पूजनीय का मानलं जातं हे पाहणार आहोत. आपल्या घरामध्ये तुळस ही प्रत्येकाच्या असायलाच हवी. तुळस नेहमी उत्तर पूर्व किंवा उत्तर दिशेस ठेवावी किंवा आपण घरासमोरसुद्धा अंगणामध्ये, गॅलरीमध्ये, बाल्कनीमध्ये तुळस ही ठेवू शकता. आपण बघतो की पूर्वीच्या पारंपरिक पद्धतीनं बांधलेल्या घरांमध्ये राहणारे लोक हे अधिक सुखी समाधानी होते. पूर्वीच्या काळी प्रत्येक घराला अंगण हे होतंच आणि अंगणाबरोबर प्रत्येक घरामध्ये तुळशी वृंदावनसुद्धा बघायला आपल्याला मिळत होतं. कारण संध्याकाळी तुळशीला दिवा लावल्याशिवाय आपल्या संध्याकाळ ही हिंदू संस्कृतीमधली होत नव्हती. शुभंकरोती आपण तुळशीसमोर बसून हे म्हणत होतो. तुळशीला अर्पण केलेलं पाणी हे एक खूप मोठं पवित्र काम हे आपल्याकडं होऊ शकतं. कारण बघा, असं मानलं जातं की ज्या घरामध्ये तुळशी असते त्या घरातील लोकांचं वाईट नजरेपासून तुळस ही संरक्षण करत असते. तसेच इतर नकारात्मक गोष्टी देखील घरातील कुटुंबातील सदस्यांपासून दूर राहतात. तुळस वनस्पती घराचं वातावरण हे पूर्णतः शुद्ध ठेवते आणि जंतूंपासून देखील मुक्त ठेवते. याबरोबरच त्या घरावर देवतांची विशेष कृपा देखील राहते. विशेषतः विष्णूची आणि लक्ष्मीची कृपा ही तुळशी मातेवर असल्यामुळं ज्या घरामध्ये तुळस आहे तिथं विष्णूंची आशीर्वाद हा नेहमी राहतो. तुळशीच्या दर्शनानं सगळी पापं नष्ट होतात असं म्हटलं जातं. केवळ तुळशीला स्पर्श केल्यामुळे शरीर शुद्ध होतं. तुळशीची उपासना केल्यावर कित्येक रोग बरे होतात. तुळशीला पाण्याचं सिंचन केल्यास म्हणजेच आपण नेह नियमित तुळशीला पाणी जर का दिलं तर यमराज देखील त्या घराजवळ यायला घाबरतो. तुळशीच्या रोपाचं आपण रोपण केल्यास त्या व्यक्तीची देवाशी जवळीक वाढते. तसंच भगवंताच्या चरणी तुळशी अर्पण केल्यानं मोक्षप्राप्तीसुद्धा होते. गळ्यामध्ये तुळशीची माळ घातल्यास शरीरामध्ये विजेचा प्रवाह वाढण्यास मदत होते आणि सकारात्मक ऊर्जा ही शरीरातून वाहते.
अंत्यविधीला तुळशीची पानं किंवा मंजुळा मस्तकावर आणि शरीरावर ठेवल्यास नरकाचा दरवाजा आपोआप बंद होतो असं म्हणतात. तसंच द्वादशी, रविवार, सूर्य किंवा चंद्रग्रहणाच्या वेळी आपण तुळशीची पानं ही अजिबात तोडायची नाही आहेत. जर का तुमच्या घरामध्ये मतभेद असतील किंवा जरी तुमच्या घरामध्ये कुणी सतत आजारी पडत असेल किंवा खिशामध्ये पैसा टिकत नसेल तर तंगीमध्ये सुद्धा तुमचे दिवस हे जात असतील तर खास या मंत्रांनी तुम्ही तुळशीची पूजा ही करू शकता. तुळशीला पाणी घालताना तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी चार पाच ओळीचा जप आहे, पण तुमच्या नेहमीच्या पाठांतरानं हा तुम्हाला सहज म्हणता येईल. तर तो मंत्र असा आहे: महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधिहरा नित्य तुलसी त्वं नमोस्तुते. तुळशीच्या पूजेच्या वेळी हा मंत्र आपल्याला पाठ करायचा आहे. तुलसी श्री महालक्ष्मी विद्या विद्या यशस्विनी धर्माधर्मानना देवी देवी देवमनः प्रिया लभते सुतरा भक्तिमंते विष्णुपद लभेत. तुलसी भूर्महालक्ष्मी पद्मिनी श्रीहरिप्रिया. तर तुळस तोडण्यापूर्वी आपल्याला नेहमी तुळशी मातेची परवानगी घ्यायची आहे. तसंच या मंत्राचा जप करून आपल्याला तुळशीला पाणी घालायचं आहे. असं केल्यामुळं तुमच्यावरची सगळी संकटं ही हळूहळू दूर होण्यास मदत होते. जर का तुम्ही तुळशीला पाणी घालून जर का रोज संध्याकाळी तुम्ही तुळशीजवळ दिवा लावत असाल तर तुमच्या मार्गातले सगळ्या अडीअडचणी, अडथळे हे दूर होतात. शक्यतो तुम्हाला जर का जमलं तर तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार तुपाचा दिवा हा नेहमी तुळशीसमोर लावायचा आहे. त्यामुळं आपल्या घरामध्ये नेहमी बरकत राहते, कारण तूप हे लक्ष्मीला खूप प्रिय आहे. तुपाचा दिवा लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. या दिव्यामध्ये तुम्ही एखादी लवंग किंवा चिमूटभर हळदसुद्धा टाकू शकता. हळदीचा सुवास हा महालक्ष्मीला आकर्षित करतो. ज्या घरामध्ये तुळशीसमोर दिवा लागलेला असतो तिकडं लक्ष्मी आपोआप येते असं म्हटलं जातं. तर तुमच्या घरामध्ये तुळस आहे का किंवा कोणत्या प्रकारची तुळस आहे? तुळशीचे अनेक विविध प्रकार आहेत आणि सगळेच आपल्याला उपयोगी आहेत, औषधी आहेत. तुळस ही अनेक रोगांवर लाभकारी आहे. तुळशीच्या अगदी मंजुळांपासून पानं, देठं आणि मुळंसुद्धा औषधी आहेत. त्याने निरनिराळ्या रोगांवर त्याचा आपल्याला उपयोग हा होऊ शकतो.
ज्याच्या घरामध्ये आपोआप तुळस ही उगवून येते त्या घरामध्ये नेहमी बरकत राहते असं म्हटलं जातं. त्यामुळं तुळशीला यापुढं दिवा लावताना तुम्ही सांगितलेल्या मंत्राचा उच्चार करावा आणि तुमच्या घरामध्ये फरक बघावा. तर आजच्यापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि जर का आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.